नमस्कार. आपल्या प्रवासी ग्रुपचे मित्र माजी सैनिक श्री किशोर हाडेकर साहेब हे मागील काही दिवसांपूर्वी आपल्या घरातून सहपरिवार मार्केटला निघाले. वेळ दुपारचा होता आणि मार्केटला जात असताना सुनसान रस्त्यामध्ये तपतपत्या उन्हामध्ये भर दुपारी एक मुलगा सैरावैरा लहानसं बाळ रस्त्याने पळत होतं आणि मम्मी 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 पाणी पाणी करत होतं. तर आपल्या हाडेकर साहेबांना वाटलं की ह्या हा पोरगा हरवलेल्यासारखा दिसतोय, सैराबैरा पळतोय आणि मम्मी मम्मी आणि पाणी पाणी करते. साहेबांनी तत्काळ सगळं सिच्युएशन बघितलं आणि गाडी उभी केली. गाडी उभी करताच ते बाळ साहेबांकडे पळत आलं आणि साहेबांच्या मोटरसायकलवरती चढलं. त्यांनी विचारलं, बाळा काय झालं, तुझे आईवडील कुठे आहेत? तर ते फक्त मम्मी आणि मम्मी असंच करत होतं. मग ताबडतोब साहेबांनी त्याला पाणी पाजलं. बाळाने कमीत कमी दोन ग्लास पाणी पिलं आणि आजूबाजूला शोध घेण्यास सुरुवात केलं की हे बाळ कोणाचं आहे. बरीचशी पब्लिक जमा झाली. कोणी ह्या दिशेने गेलं, कोणी त्या दिशेने गेलं. साधारणतः बऱ्याच वेळानंतर की एक लेडीज अशी परेशान होऊन आणि असं काहीतरी शोध मोहीमसारखं म्हणजे ती शोधत होती. मग ते काही लोकांना कळालं की ही बाई काहीतरी शोधते आणि तिला विचारलं की मॅडम काय प्रॉब्लेम आहे? त्यांनी सांगितलं की आमचं बाळ हरवलं की मी मागील दोन तीन तासापासून शोधतोय पण मला मिळत नाही आहे. मी पोलीस स्टेशनमध्ये पण जाऊन आली, मी खूप परेशान आहे. तत्काळ त्यांनी सांगितलं की तुम्ही परेशान होऊ नका, बाळ तुमचं आहे, त्यांना पाणी पाजलं, सावलीत आहे आणि तुम्ही चला. ताबडतोब हाडेकरां साहेबांच्या येथे घेऊन गेले आणि त्यांनी ते बाळ अतिशय सुखरूपपणे त्या आईला सुपूर्द केलं. त्या आईच्या चेहऱ्यावर इतका आनंदाचं वातावरण झालं की तिने खूप म्हणजे समाधान व्यक्त केलं की असे सुद्धा चांगले लोक असतात की ते मदत करतात. जर ह्याच जागेवरती कुठल्या चुकीच्या व्यक्तीच्या हाती बाळ लागलं असतं तर आज काय झालं असतं, किंवा ह्या मोठ्या रस्त्याने अनेक मोठमोठ्या गाड्या चालतात, मोटरसायकली चालतात आणि खूप स्पीडमध्ये असतात, तर माझं हे पिल्लू चपाट्यामध्ये येऊ शकलं असतं.
परंतु साहेबांच्या हाती लागलं, त्यांनी ते ताबडतोब सिच्युएशन ओळखली आणि त्यांनी हा ताबडतोब एक समाजसेवेची भावना, राष्ट्रप्रेम या सगळ्या गोष्टी ओळखून आणि ही फार मोठी मदत केली. त्यांनी आमच्या जो प्रवाशीच आमचा प्रवाशींचा ग्रुप आहे, मुंबई नाशिक येणं जाणं आमचं चालू असतं, त्या ग्रुपवर त्यांनी हे सगळं सविस्तर लिहून टाकलं. आम्ही सगळं ते वाचल्यानंतर आम्हाला असं वाटलं की ही एक पिक्चरसारखी कहाणी आहे आणि अशा व्यक्तीला खरंच आपण एक कौतुकाची थाप, शाबासकी ही दिली गेली पाहिजे. कारण त्या व्यक्तीच्या मनामध्ये एक राष्ट्रप्रेम, देशभक्तीची भावना आम्हाला दिसून आली. कारण नातेवाईक नाही, ओळख नाही, मित्रपरिवार नाही, कोणाचं तरी बाळ पळतंय असे खूप लोक बघून घेतात, निघून जातात. परंतु त्यांनी तसं न करता आपली ही एक जबाबदारी ओळखून आणि त्यांनी तत्काळ इतकी जबरदस्त मदत केली की आम्हाला ते खूप मनाला भावलं. मग आम्हाला असं वाटलं की अशा व्यक्तीचा सत्कार करणं खूप गरजेचं आहे, कौतुकाची थाप देणं खूप गरजेचं आहे. आम्ही आज साहेबांच्या घरी गेलो, त्यांना भेटलो, त्यांचं तोंड भरून कौतुक केलं आणि किशोर हाडेकर साहेब यांचा आम्ही शाल व त्यांना एक छोटंसं झाड देऊन त्यांचं खूप आम्ही अभिनंदन आणि सत्कार केला. आम्हालासुद्धा मनाला खूप छान वाटलं. असे राष्ट्रप्रेमी लोक, देशभक्त लोक, देशभक्त नागरिक, अशी साहेबांची साहेबांनी जे काम केलं अशी प्रत्येक नागरिकाने मनामध्ये एक प्रेरणा घेतली पाहिजे, एक ऊर्जा निर्माण झाली पाहिजे का हा देश आपला आहे, ह्या देशातले राहणारे नागरिक आपले आहेत. एक चांगल्या मनामध्ये चांगले विचार, चांगल्या भावना, चांगली जागरूकता निर्माण झाली पाहिजे. अतिशय आनंद वाटला, खूप छान. आमचे परममित्र माजी सैनिक श्री किशोर हाडेकर साहेब यांना आम्ही आमच्या सर्व प्रवासी ग्रुपच्या वतीने खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. साहेब, तुम्ही असेच कामं करत राहा. तुम्हाला परमेश्वराकडे आम्ही प्रार्थना करतो की तुम्हाला समाजसेवेसाठी तुम्हाला खूप ताकद मिळो, तुम्हाला खूप ऊर्जा मिळो. खूप खूप मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला. हो आज रंग दे, हो माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला.